हिंदुस्थानची प्रथम चायची दुकान बघा इथेच झाली मानागावात. नमस्कार, सुप्रभात तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि माझ्या चॅनलवर kokanchi maharvashin हार्दिक स्वागत आहे. तर आता चारधाम यात्रा यात्रा चालू आहे माझी आणि त्यातले तीन धाम झालेले आहेत, यमुनोत्री, गंगोत्री आणि केदारेश केदारनाथ. आणि आता लास्ट चौथं धाम राहिलं आहे ते बद्रिनाथ. आणि ते बद्रिनाथ आता मी जिथे उभी आहे ते बद्रिनाथ इथेच आहे, कारण आम्ही कालच इथे पोहोचलो. म्हणजे एकवीस जूनला आम्ही प्रवास सुरू केला केदारनाथपासून. आज बावीस जून आहे, आम्ही इथे बद्रीनाथला पोहोचलो, रात्री इथे स्टे केला आणि आता आम्ही मंदिरात चाललेलो आहोत. तर हे चार धामांपैकी आमचं हे शेवटचं धाम, मग नंतर आमचे चारही धाम पूर्ण झाले. आणि सगळा प्रवास हा आमचा इतका सुंदर झालेला आहे, कुठेही आम्हाला पाऊस भेटला नाही, लागला तरी अगदी तो तुरळक होता, कुठेही काही प्रॉब्लेम आला नाही. ट्रॅफिक जरी लागली असली तरी ती लगेच क्षणातच ही झाली, मोकळी झाली ट्रॅफिक. आणि म्हणजे असं कुठं घंटन घंटं आम्हाला ट्रॅफिकमध्ये अडकायला लागलं असं काही नाही झालं. सगळा प्रवास आमचा अगदी सुखाचा झाला. आता हे लास्टचं चारधाम आहे आणि बद्रीनाथचं हे शेवटचं चारधाम. मग ते झालं की सगळं फळ संपूर्ण. आता आम्ही बद्रीनाथला पोहोचलेलो आहोत. आमच्या हॉटेलपासून बद्रीनाथ हे पंचवीस किलोमीटर अंतरावर होतं, जे आम्ही दोन तासामध्ये पार पाडलं. आणि इतके बारा वाजत आलेले आहेत. आईला पिट्टू गेलेला आहे, त्याचे हजार रुपये ठरवलेले आहेत येऊन जाऊन आणि दर्शन करून. म्हणजे तोच पिट्टूवालाच चांगला आमचं आईचं फक्त दर्शन करून आणणार आहे अगदी मंदिरापर्यंत हजार रुपयामध्ये. तर म्हणलं ठीक आहे चला. आणि वातावरण तसं बघायला गेलात बद्रीनाथचं सध्याचं तर एकदम गार थंड अशी हवा चालू आहे. आता मी साडी घातली म्हणून ठीक आहे, मला जरासं काय एवढं थंडी नाही वाजत आहे. पण जर तुमचे जर पंजाबी ड्रेस असतील ना तर तुम्हाला स्वेटर वेअर करणं मस्ट आहे. आता इथून जसं आता इथं आमची गाडी लागली पार्किंगला, पार्किंगचे काहीतरी तीनशे रुपये आहेत आणि इथून सातशे मीटर चालायचं आहे.
ते बघा समोर आहे बद्रीनाथचं मंदिर. ही लाईन पार तिथे दिसते तिथपर्यंत गेलेली आहे. अगदी त्या लोकांना पाच संध्याकाळी पाच सहा वाजता त्यांचे नंबर लागतील. आत्ताच आम्ही बद्रीनाथचं दर्शन घेतलं आणि भरपूर लाईन आहे. मी अगदी शेवटच्या टोकाला होते आणि दिसतंय का नदी आहे बघा इथे, शेवटच्या टोकाला होते. आणि लाईनीमध्ये दोन वाजता मंदिर पुन्हा बंद होतं, ते पार मग साडेतीन चारला ओपन होतं. आणि एवढ्या लाईनीमध्ये माझा नंबर लागलाच नसता. मग शेवटी मी पास काढला हजार रुपयाचा आणि तीन नंबरच्या गेटवरून माझं मला एंट्री भेटली आणि माझं दर्शन झालं. तर अशा प्रकारे हे चारधाम हे पूर्ण झालेले आहेत आमचे सर्वांचे. आणि आता बघू मार्केट जरासं फिरूया, काय काय बघायला भेटते. ही बघा बद्रिनाथ येथे वाहणारी अलकनंदा नदी कशी तुफान वाहते आणि अजून बरंचसं काम पण चालू आहे. बघा आता आमचं बद्रीनाथचं मस्तपैकी दर्शन झालं. आई मस्तपैकी पिट्टूमधून खाली उतरते आता. अलकनंदा नदी इतकी गार आहे ना की काय सांगू तुम्हाला. तुम्ही त्याच्यामध्ये पाय जर टाकलात ना एका मिनिटात तुम्ही गारटून चाल. तर आणि आमचं छान दर्शन मस्त, आम्ही जे काय आम्हाला कामं करायची होती ती सगळी झालेली आहे.
आत्ता आपण बघा माना गावामध्ये आहोत. म्हणजे आत्ताच बद्रीनाथचं दर्शन झालं आणि त्याच्या पुढे थोडंच अगदी तीनशे मीटरवर हे माना गाव आहे आणि इथे आहे सरस्वती नदी. हे बघा इथं काय लिहिलंय, सरस्वती ज्ञान विज्ञान धाम, वेदव्यास गुंफा, गणेश गुंफा. आणि इथून आत आता जायचं आहे. हे माना गाव आहे आणि इथं सरस्वती नदीचं दर्शन होणार आहे. सगळे इथे वुलनचेच कपडे तुम्हाला पाहायला मिळते. <laughs> सगळं वुलनचं आहे आणि जास्त काही महाग पण नाही आहे. हे बघा सुंदर सुंदर टोपी. बापरे, केवढे मोठे मोठे डोंगर आहेत बघा. खालून नदी वाहते.
અહીંયાથી જવાય મામી ઉપર.
ते बघा तुम्हाला दिसतायत पाच पांडव. ते पाच पांडव मोक्ष प्राप्तीसाठी वरती चाललेले आहेत. आता आपण बघूया पुढे. ती बघ काय दगड आहे ते. प्रचंड गर्दी आहे आणि तुम्ही बघताय ती सरस्वती नदी कशी खवळून वाहते. चल चल, काय ते बघ ना.
स्वर्ग द्वार है ये, स्वर्ग द्वार क्या?
स्वर्गाकडे जायचा रस्ता, जसे हे पाच पांडव गेले.
हे बघा, हे सहदेव दाखवलेत, ही महाराणी द्रौपदी दाखवली. इकडे कोण आहे बघूया, नकुल, धनुर्धारी अर्जुन, भीम आहेत हे, आणि युधिष्ठिर. मेरा हो गया. तर बघा सव्वा पाच वाजत आलेले आहे आणि आम्ही माना गावामध्ये आहोत. आई सरस्वती नदीचं दर्शन घेतलं, मी थोडंसं पाणी पण घेतलं. ही छोटी बॉटल मला वीस रुपयाला भेटली, मग पुढे चाळीस, शंभर अशा आहेत. आणि इथे तुम्ही बघताय, मी मग दाखवते तुम्हाला झूम करून की अलकनंदा आणि सरस्वती नदी कशा मिक्स होतात ते. ही बघा, ही आहे अलकनंदा नदी आणि ती आहे सरस्वती नदी. या दोन्ही नद्या एकत्र तिकडे होतात, त्यांचा संगम होतो बघा. सर ट्रॅफिक जाम झालेला आहे माना गावामध्ये सरस्वती देवीचं नदीचं दर्शन घेण्यासाठी. आणि ट्रॅफिक बघा किती आहे. संध्याकाळचे सहा वाजत आलेले आहेत आणि आत्ता आम्ही माना गावामध्ये आहोत. आई सरस्वती नदीचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता बद्रीनाथचं पण दर्शन झालं, चारधाम पूर्ण झाले आमचे. आणि माना गावात येऊन सरस्वती नदीचं दर्शन पण घेतलं, पाणी पण आणलं. आह आणि वातावरण, हां इथलं वातावरण एकदमच छान आहे. पाऊस नाही आहे, तुम्ही बघू शकता वातावरण खूपच सुंदर आहे. थंडगार हवा चालू आहे, ऊन पण थोडंसं पडलेलं आहे. असं खूप छान असं आम्हाला दर्शन भेटलेलं आहे. सगळे सगळे चारही धाम आमच्या अगदी निर्विघ्नपणे पार पडलेले आहेत. आज तारीख बघा बावीस जून आहे आणि आम्हाला एक महत्त्वाची बातमी ऐकायला भेटली की केदारनाथ मंदिर बंद झालेलं आहे.
अति पावसामुळे म्हणजे आमचं दर्शन झालं आणि त्याच्या दुसऱ्या दिवशीच मंदिर बंद झालं. तर ही बावीस तारखेची अपडेट आहे, ह्याच्या पुढे काय माहिती नाही. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ सर्वप्रथम. आणि अशा प्रकारे आमची चारधाम यात्रा पूर्ण झाली. एकदम जणू काही दे देवाचा आशीर्वादच आमच्या म्हणजे आमच्या पाठीशी होता. कारण आता काल परवाच म्हणजे बावीस का एकवीस तारखेलाच इतका पाऊस पडला की केदारनाथ यात्रा गव्हर्मेंटने बंद केलेली आहे. आणि त्याच्या आधीच आमची केदारनाथ यात्रा झाली आणि जसं आम्ही खाली उतरलो भयंकर पाऊस लागला आणि यात्रा बंद केली. बघा ना. आणि आता आता ह्याच्या पुढचं चारधाम तर पूर्ण झाले आमचे, परंतु याच्या पुढचं जे काय आता जे काय रस्त्याला लागतील देवस्थानं ते आता आम्ही करत करत दिल्लीपर्यंत जाणार आहोत. चारधाम यात्रा करतानाचं मला काही सांगायचं वाटतं की जर तुम्ही चारधाम यात्रेची तयारी करत असाल तर तुम्ही माझ्या मते तरी प्लेनचंच तिकीट बुक करा, कारण ट्रेनने केलं तर तुमचे दोन दिवस फुकटचे त्या ट्रेनमध्ये जातात. तेच तुम्ही प्लेनने तिकीट बुक केलं तर तुम्ही अवघ्या दोन तासात दिल्लीला पोचता. त्याच्यानंतर जर तुम्ही दिल्ली एअरपोर्टवरून आपण आपल्याला हरिद्वारला जायचं असतं तर तिथूनच जर तुम्ही गाडी जर आपली तुम्ही बुक करून ठेवली असेल आधीच चारधाम यात्रेसाठी तर ते तुम्हाला खूप सोयीस्कर ठरणार आहे. कारण तुम्ही तुम्ही जर असं ठरवलं की नाही हरिद्वारला जाऊया मग तिथून बुक करूया, तसं पण चालतं, पण तुम्हाला त्रास होईल. त्यापेक्षा दिल्ली एअरपोर्टवरून सरळ गाडी बुक करून टाका, जशी आम्ही केली. आणि तुम्हाला जर त्याचा नंबर हवा असेल त्या ड्रायव्हरचा तर मी नक्कीच शेअर करेन, कारण आमची चारधाम यात्रा या गाडीने म्हणजे या ड्रायव्हरने आमच्या खूप मस्तपैकी आमची पार पाडली. आम्हाला काही ठिकाणी अशा वेळेस रात्रीचा प्रवास करायची वेळ आली होती, तीसुद्धा त्यांनी आमच्यासोबत साथ दिली. आम्ही बघा क्रिस्टा गाडी बुक केली होती, कारण आमचे सहा जणच होते. जर तुम्हाला तुमचे मेंबर्स सांग जास्त असतील तर त्या हिशोबानुसार तुम्हाला गाडी अवेलेबल उपलब्ध होऊन जाईल. आणि आमचा अनुभव या ड्रायव्हरच्या बाबतीत म्हणाला तर खूपच चांगला निघाला, कारण त्याने आम्हाला खूप छान ट्रॅव्हलिंग आमची झाली, आम्हाला कुठं त्रास झाला नाही. हां, आता ते रस्तेच असे आहेत की ते गोल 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 फिरतात, त्यामुळे जरा डोकं पण चक्करतं. ते आपल्या प्रत्येकाच्या शरीरावर अवलंबून असतं. तेवढाच आम्हाला फक्त काही तो त्रास, बाकी ड्रायव्हरच्या तर्फेने आम्हाला काही त्रास झाला नाही. तर हा अनुभव आमचा खूप छान होता. आता आम्ही जसं चारधाम यात्रा आमची सुरू झाली, आम्ही तिकडे जाऊन गुगलवर सर्च करून फटाफटा रूम बुक केले. तर तसंही चालतं, तुम्ही जर आधीच बुक केलं तर काय प्रश्नच नाही आहे, परंतु आपण तिथे जाऊन बुकही करू शकतो. आपल्याला इथले ना जे किमती आहेत रूमचे हे दिवसागणिक बदलत असतात, रेट फिक्स नाही आहे. आता तेच बघा ना, दोन दिवसापूर्वी केदारनाथ यात्रा चालू होती, आज बंद झाली, म्हणून काय सांगू शकत नाही फिक्स. आणि म्हणून मी तुम्हाला कुठल्याही हॉटेलचं जास्तीत जास्त जास्त प्रमोशन केलं नाही, कारण काय माहिती क्लायमेटनुसार त्यांचे चार्जेस वाढतात. त्यानंतर अजून काय सांगायचं झालं तर खाण्यापिण्याचं खाण्यापिण्याचं जर तुम्ही म्हणाल ना तर बाबा नाही, मला तर इथलं खाणं पटलंच नाही. हे माझा अनुभव मी सांगते, कारण आपल्या महाराष्ट्राचं जेवण त्याची चव काय भारीच. मी इथे आल्यापासून अजूनही पोटभर जेवलेली नाही, कारण इथलं जेवणच वेगळं आहे, आपल्याला ॲडजस्ट करावं लागतं. पण तुम्ही तुम्हाला जर काहीच जर जेवण गेलं नाही तर तुमची ताकद पण कमी होते ना, आणि मग तुम्हाला फिरायचा मूडही तुमचा कमी होऊन जातो एवढी तुम्ही यात्रा जर करायला आलात तर. अशा वेळेस फळ फ्रूट खात जा, फळ फ्रूटवर दाबून हे करा जर तुम्हाला जेवण जात नसेल तर, कारण त्याने खूप एनर्जी भेटते. आणि फळ फ्रूटचा पण प्रॉब्लेम आहे, जर इथे कुठे फळ फ्रूट भेटत असेल ना तर एक्स्ट्रा घेऊन ठेवा. तुम्ही म्हणाल मी पुढच्या यात्रेला घेईन, भेटणार नाही, म्हणून आधीच जर भेटत असेल तर घेऊन ठेवा जास्तीत जास्त. अजून एक मुद्दा सांगायचा झाला तर कुठलीही यात्रा करताना ह्या चार धामांपैकी तुम्ही केदारेश्वर करा किंवा कुठलाही एक करत असाल, सर्वात इम्पॉर्टंट हे आहे की सकाळी लवकरात लवकर उठून निघा. म्हणजे काय आहे, तुम्हाला लाईनीत उभं राहावं लागणार नाही. सकाळ सकाळ फ्रेश असतो आपण, जरी आपल्याला उभं एक एखाद तास उभं राहावं लागलं असलं तरी आपल्याला काही त्याचं वाटत नाही. पण तुम्ही म्हणाल मी आरामशीर सात आठ नऊ वाजता निघेन, पाच घंटे तुमचे लाईनीत फिक्स आहेत. म्हणून सकाळचीच दर्शनाला जायचं असेल तर सकाळी इन the morning, एकदम पहाटे चार वाजता उठलात तरी चालेल, साडेचार पाच वाजता निघा. अजून एक मुद्दा सांगायचा राहिला कपड्यांच्या बाबतीत. <laughs> म्हणजे मी पण तीच चुकी केली, मला माहिती नव्हतं हो, म्हणून तुमच्याशी शेअर करते की कपडे अगदी कमीत कमी कपडे घ्या.
जरी तुमचा पंधरा दिवसाचा प्रवास असला, दहा दिवसाचा असला, अगदी कमीत कमी कपडे घ्या, कारण ही चारधाम यात्रा सोपी नाही आहे. आपल्या सगळं ते म्हणतात ना, सगळं सगळं आपल्या सगळी शक्ती ह्याच्यामध्ये निघून जाते. आपल्याला ताकद नाही राहत की मस्तपैकी जाऊन परत तयार व्हा, दुसरे नवीन नवीन कपडे घाला, ही ताकदच राहत नाही. म्हणून म्हणते शक्य तितकं तितके कमी कपडे घ्या, जे तुम्हाला कॅरी करायला पण सोपे असतील. तर बघा, मी तुमच्याशी माझे चारधाम यात्रेचे जे काय एक्सपिरियन्स होते, अनुभव होते, ते मी शेअर केलेले आहेत. आणि तुम्हालाही या व्हिडिओचा नक्की फायदा होईल. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि तुमचे चॅनल, तुमचं सर्वांचं आवडतं चॅनल kokanchi maharvashin ही घराघरामध्ये पोहोचू द्या. तर चला आता पुढचा प्रवास.